नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला गावरान पद्धतीचं डाळवांग कसं बनवायचं हे दाखवणार आहे. हे डाळवांग बनवण्यासाठी मी इथं एक छोटी वाटी भरून तुरीची डाळ घेतली. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. याच्यात छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. छोटा अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा. इथं मी मध्यम आकाराची 3 वांगी चिरून घेतली होती, ती पण याच्यात टाकून घेते. आणि आता याला मी कुकरला 3 शिट्ट्या देऊन घेणार आहे, म्हणजे हे छान शिजलं जाईल. तोपर्यंत मी भाजीची इथं दुसरी तयारी करून घेते. इथं मी एका मिक्सरच्या भांड्यात 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि हे मिक्सरला मी बारीक करून घेते. हे पहा, तोपर्यंत डाळ आणि वांगं पण छान शिजले गेले. अगदी थोडंसं याला रवीच्या मदतीने हटून घ्यायचं आहे, जास्त पण नाही हटायचं, जेणेकरून याच्यात वांगी अशी थोडी थोडी दिसली पाहिजे. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये मी 1.5 पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झाले की याच्यात मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे आणि तयार करून घेतलेलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण टाकून घ्यायचं आहे. ते पण छान असं तेलावर परतून घ्यायचं. नंतर मी याच्यात मध्यम आकाराचा एक टोमॅटो चिरून घेतला होता, तो टाकून घेतला. टोमॅटो पण छान तेलावर मऊ झाल्यानंतर याच्यात मसाले टाकून घ्यायचे. यात मी अर्धा चमचा घरचा काळा मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि काही कढीपत्त्याची पाने पण टाकून घेतले. छान असं हे तेलावर परतून घ्यायचे. ही भाजी बनवायला मी दुसरे कुठलेच मसाले वापरले नाहीत. अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच मी ही भाजी बनवलेली आहे. मसाले छान भाजले गेले की शिजलेलं डाळ आणि वांगं याच्यात ओतून घ्यायचे. ही भाजी घट्ट पातळ आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. मी याच्यात आणखी अर्धा ग्लास पाणी ओतून घेणार आहे. हे पहा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने मी ही भाजी बनवलेली आहे. आता याच्यात वरून मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि अगदी बारीक गॅसवर 2 ते 3 मिनिट छान ही भाजी उकळून घ्यायची. वरून चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. छान अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. तुम्ही ही भाजी चपाती, भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता, पण ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. धन्यवाद.